अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 5 ऑगस्ट 2025ला आहे पुत्रदा एकादशी, म्हणजेच उद्या. उद्या आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी त्याच्यात श्रावण महिना आहे, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या काही सेवा, ज्या काही उपाय सांगणार आहे त्या सगळ्या करण्याचा प्रयत्न करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पुत्रदा एकादशीचं व्रत कसं करावं? पुत्रदा एकादशीच्या नावातच त्याचा अर्थ आहे की पुत्र प्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. आता खरं तर जी काही तुम्हाला पुत्र प्राप्तीची सेवा सांगितली जाते तर ही खरं तर पुत्रदा एकादशीलाच करायची असते, पण खरं तर पुत्रदा एकादशी ही 6 महिन्यातून एकदा येते. मग अशा वेळेस आपल्याला 6 महिने वाट बघावी लागते. ज्यांना उद्या मासिक धर्म सूतक विटाळ काहीच नाही आहे त्यांनी संतान प्राप्तीची सेवा उद्यापासूनच सुरुवात करायची आहे. तर ती कशी कुठली काय ते पण आपण बघूया. सगळ्यात आधी ज्यांना संतान प्राप्ती आहे, ज्यांचं सगळं चांगलं आहे, त्यांनी एकादशीला कशी सेवा करायची ते आपण बघूया. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात श्रावण सोमवार, प्रदोष, एकादशी, दुर्गाष्टमी, पौर्णिमा, अमावस्या हे दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. आता जेव्हा श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशी येते तेव्हा त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा पांडुरंगाची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, प्रभू श्री रामांची मूर्ती असेल किंवा भगवान बालाजींची मूर्ती असेल, भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, तर त्यांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगदी एक वेळा पुरुष सूक्त म्हणावं, एक वेळा श्री सूक्त म्हणावं, नाहीतर ज्यांना काहीही म्हणता नाही येत त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करून तुम्हाला पूजा करायची आहे. बऱ्याच महिलांचे एकादशी व्रत पण असतात, मग तो तर तुमचा व्रत होऊनच जाणार आहे. तर आता ही सेवा करून झाल्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ जागेवर ठेवावी, त्यांना वस्त्र परिधान करावे. हे सगळं सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. ही सेवा करून झाल्यावर तुम्हाला कमीत कमी एक तरी तुळशीपत्र आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करायचे आहे. मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा किंवा आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली म्हणजेच काय, भगवान श्री हरी विष्णूंचे 108 नावाचं तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. तर तुम्हाला ते शक्य असेल तर ते करा, नाही तर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करत करत तुम्हाला बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. अगदी उद्या रात्री 12 वाजता, लक्षात घ्या, मंगळवारची रात्र 12 वाजता म्हणजे मंगळवार जेव्हा संपतो तेव्हा 12 वाजता तुम्हाला सेवा करायची आहे. एक दिवसीय तुम्हाला एक दिवसीय तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं मंडल करायचं आहे, म्हणजे एक मंडल करायचं आहे. एक मंडल करणं म्हणजेच काय, तर 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे.
ते कसं करायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगते. मंगळवारची रात्र, ज्या दिवशी मंगळवारी संपतो, खरं तर मंगळवार हा आपल्याला म्हणजे मंगळवार 12 नंतर नाही संपत, कारण तो जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा तो मंगळवार खरंच संपत असतो. म्हणून तो मंगळवारी रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. जेव्हा मंगळवार संपतो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, छानपैकी रात्री 11:45 वाजता आंघोळ करायची आहे. आंघोळ करणं शक्य नसेल पण करण्याचा प्रयत्न करा, नसेल तर हातपाय तोंड धुवून देवासमोर बसायचं आहे, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि 21 वेळा नक्कीच तुम्हाला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च, खूप सुंदर व्यंकटेश स्तोत्रम आहे. आवर्जून तुम्ही ही सेवा करा. आपण म्हणतो ना की श्रावणात 21 वेळा किंवा 3 दिवस किंवा 21 रात्री 3 रात्री तुम्हाला सेवा करणं नाही शक्य होत तर नक्कीच एक दिवस तरी सेवा करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त ही सेवा, खरं सांगते, तुम्ही सेवा <clears throat> करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. आता ही सेवा 12लाच करायची का? तर हो, ही सेवा रात्री 12लाच करायची. ज्यांना नाही की ताई आम्हाला मंडल नाही करायचं आहे किंवा आम्हाला लहान बाळ आहे, झोपायची काही अडचणी आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर अशा वेळेस तुम्ही दिवसभरात पठण करू शकता, पण रात्रीची सेवा ही तर ही रात्रीचं करण्याचा प्रयत्न करा. 21 वेळा तुम्हाला करायचा आहे. सुरुवातीच्या 20 वेळा फक्त तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करायचं असतं आणि नंतर तुम्हाला सगळं पठण करायचं असतं. ह्याप्रमाणे तुम्हाला सेवा करायची आहे. आता ही सेवा ज्यांना शक्य होईल त्यांनी करावं आणि अगदीच एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण किंवा श्रवण करण्याचा प्रयत्न करा. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. हे झाल्यावर आता मी तुम्हाला ही नित्य नियमाने जी काही सेवा करायची आहे ती तुम्हाला सांगितली. आता बाळकृष्णाची सेवा 41 दिवस कुठली सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. आता विज्ञानाबरोबर म्हणजे जर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेत असाल तर त्या डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर ही 40 दिवसाची बाळकृष्णाची सेवा आवर्जून करा. संतान प्राप्तीसाठी खूप प्रभावी आणि खूप सुंदर सेवा आहे. ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. एकादशीच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला काय करायचं आहे, नवरा बायकोने जोडीने पहिल्याच दिवशी नवरा बायकोने जोडीने बसायचं. तुम्ही केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा, महाराजांकडे नारळकडे साखर ठेवा, त्यांना विनंती करा की महाराज या या कामासाठी मी ही सेवा करत आहात, माझ्याकडनं तुम्ही ही 40 दिवसाची सेवा करून घ्या, अशी प्रार्थना करायची. आदल्या दिवशी करा किंवा उद्या केंद्रात जाऊन तुम्ही नारळ खडी साखर ठेवलं तरी चालेल. तिकडनं जाऊन आल्यावर संकल्प करावा. संकल्प नवरा बायकोने सोबत करावा की म्हणतो ना की संतान प्राप्तीसाठी मी ही सेवा करत आहात महाराज, माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या, अशी प्रार्थना करायची. आणि ज्या काही तुमच्या मनोकामना इच्छा आहेत त्या तुम्ही कराव्यात, बोलाव्यात आणि संकल्प सोडावा. संकल्प सोडून झाल्यावर पहिल्याच दिवशी नवरा बायकोने एकत्रित सेवा करायची, जोडीने बसायचं सेवा करण्यासाठी.
ताई नवरा बसणार नाही, नवरा ऐकणार नाही, तर त्यांना म्हणा तुम्हाला बसावंच लागेल म्हणा. हां, काही कारणांनी जर तुमचा नवरा कुठेतरी जॉबला आहे, मिलिटरीमध्ये आहे, तर तुम्ही एकटं सेवा करू शकता, पण पहिल्या दिवशी जोडीनेच बसायचं. पण जर ते नाहीच आहे सोबत, ते दुसऱ्या गावाला आहे, ते काही कामासाठी बाहेर आहे, तर मग तुम्हाला सेवा करावं लागेल. पण जर ते असेल तर त्यांना बसवा की तुम्हालाही सेवा ती करायची आहे. आता काय करायचं, एक तांब्याचं तांबण घ्या, त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, वरती गळती ठेवा. ताई गळती नाही आहे तर गळती नाही आहे तर मग कोणी जे वाचणार असेल दोघांपैकी एकानेच वाचावे आणि वाचावं आणि एकाने अभिषेक करू शकता. जर तुम्ही पठण करणार असेल तर त्यांना म्हणा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा, जर गळती नसेल तर. आणि गळती असेल तर ती गळती ठेवायची, सुरुवात करायची. आता सुरुवात तुम्हाला काय करायची आहे तर 16 वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. 16च वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. एक वेळा श्री सुक्तम म्हणावं. श्री सुक्तम म्हणून झाल्यावर ती जी गळती आहे ती बाजूला ठेवायची आणि फलश्रुती म्हणायची. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, हात जोडायचा. ही तुम्हाला सेवा करायची आहे. त्याच्या आधी तुम्हाला एक माळ बघा, एक माळ तुम्हाला संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे पुरुष सुक्तम म्हणण्याच्या पण आधी तुम्हाला एक माळ संतान गोपाल मंत्र, संतान गोपाल मंत्र आहे. देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम अहम शरणगतः. हा मंत्र तुम्हाला एक माळ म्हणजे 108 वेळा म्हणायचा आहे. ते झालं. मग 16 वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. हे सगळं म्हणून झालं की बाळकृष्णाची मूर्ती जागेवर ठेवायची स्वच्छ करून, आणि ते जे पाणी आहे ते दोघांनी ग्रहण करायचं, दोघांनीच ग्रहण करायचं. एकादशीच्या दिवशी दिवसभरात ही तुम्ही सेवा कधीही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, प्रदोषकाळी करा, संध्याकाळी करा, जसं जमेल तसं तुम्हाला ही सेवा करायची आहे. अर्थात सेवा करत असताना काळं वगैरे काही घालू नका. ही आणि आता बघा, पहिल्या दिवशी दोघांनी सेवा करायची. उरलेली जे काही 40 दिवस असणार आहे, तर सॉरी उरलेलं जे काही 39 दिवस असणार आहे, तर नंतर ही सेवा फक्त बाईने केली तरी चालेल, स्त्रीने केली तरी चालेल, पण फर्स्ट डेला तुम्हाला दोघांनी जोडीने बसायचं आहे. हे करून झालं तर तुम्हाला ही सेवा करून झालं. रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे 40 दिवस, म्हणजे एकदा केलं की झालं असं नाही. 40 दिवस ज्या काही सेवा सांगितलं आहे त्या सेवा करून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा, दोघांनी ते पाणी ग्रहण करावं. पहिल्याच दिवशी नवरा बायकोने बसायचं आहे, नंतर एकट्या स्त्रीने केली सेवा तरी हरकत नाही. आता नियमाटी तुम्हाला सांगते, ही सेवा करत असताना तुम्हाला काय नियमांचं पालन करायचं आहे, तर तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त परान्न वर्ज्य, मांसाहार वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, कारण तुम्ही त्या कार्यासाठी सेवा करतात तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. गर्भधारणा व्हावी म्हणून सेवा करायचं आहे. ताई आमची गर्भधारणा झालेली आहे तर सेवा करण्यात काही अर्थ नाही. जर तुम्हाला संतती प्राप्तीसाठी काही अडचणी होत असेल तर तुम्ही तर डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर ही बाळकृष्णाची 40 दिवसाची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असंख्य महिलांनी स्वामी भक्तांनी ही सेवा केलेली आहे, त्यांना अनुभव आलेला आहे. प्रत्येकाला आई व्हायचं स्वप्न असतं, ते मुलगा मुलगी काही पण असो जगाच्या पाठीवर, पण आई प्राप्त व्हावं, आई पण प्राप्त व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा. अगेन सांगते, पहिल्या दिवशी नवरा बायकोने बसायचं, नंतर तुम्ही स्वतः सेवा करावी. 40 दिवस मासिक धर्म आला तर ते 4 दिवस थांबवायचे, नंतर सेवा कंटिन्यू करावी. हो, पण त्याच्या आधीच जर एखादं काहीतरी वारलं, जर दुःखद घटना झाली तर नव्याने सुरुवात करायची. आता ही नव्याने सुरुवात केव्हा करायची, तर तुम्ही कुठल्या पण एकादशीला करू शकता किंवा कुठल्याही बुधवारी तुम्ही सेवा करू शकता. पण पुत्रदा एकादशी, आता ताई आम्हाला गावाला जायचं फार आपल्याला असतं की चला आता रक्षाबंधन आहे, गावाला जायचं आहे, त्या शुक्रवार शनिवार रविवार आला आहे तर जायचंच आहे. मला असं वाटतं की आत्ता सगळ्यात महत्त्वाचं एक तर ती पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि आई होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक वर्षी भाऊ आपल्याकडे आला तरी काही हरकत नाही, गेलंच पाहिजे असं नाही. हां, आता काही कामासाठी समजा जर तुम्ही नोकरीसाठी एखाद्या शहरात राहता आहे आणि कामानिमित्त म्हणजे तुमचं जे जे मूळ गाव आहे, जर ते तुम्ही खेडेगाव आहे तिकडे जाऊन पण तुम्ही सेवा करू शकता. पण मग मी माहेरी चालली, सेवा थांबवायची नाही, सेवा स्किप करायची नाही. जी सेवा सांगितली ती तुम्हाला ती करायचीच आहे. हा, आता समजा ताई मी सकाळी सेवा करून माहेरी गेली आणि मग रात्री परत आली, हरकत नाही, चालतं. परान्न वर्ज्य आहे, तुम्ही स्वतःच्या घरचं खावा किंवा माहेरचं खाऊ शकता, पण बाहेरचं दुसऱ्यांच्या घरातलं खायचं नाही. शक्यतो नवऱ्याला पण सांगा की 40 दिवस दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका. तर ते ऐकणारे नसेल तर जाऊ द्या, पण शक्यतो हे दोघांनी पण पाळायचं असतं की परान्न वर्ज्य, कारण एवढ्या सेवा करतो, परान्नाने बरेच प्रकारचे दोष लागतात. आणि मला माहिती आहे जे आई होण्यासाठी प्रयत्न करत असतात ते बिचारे सगळे नियम पाळतात. मग त्यांनाही सांगा की 40 दिवस घरातलंच खायचं आहे, 40 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आणि 40 दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही. बाकी कांदा लसूण वरण भात चपाती सगळं खाऊ शकता. ठीक आहे. तरी हॉटेलचं खाऊ का? आता हॉटेलचं खाण्यासाठी तुम्ही पैसे पेड करता, पण तरी पण तो दोष लागतो, तो शक्यतो हे टाळाटाळ करावा. अगदी नाहीच होत तर आपण त्यांना पैसे पेड करत असतो, पण मला तरी वाटतं की परान्न खाऊ नका, नका खाऊ ना, 40 दिवस नाही खाल्लं तर काय बिघडत आहे. आणि जो ह्या त्रासातून जात आहे ती व्यक्ती सगळं पाळायला तयार असते. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.